नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Swad Sangat या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. चैत्राची चाहूल लागली आहे आणि चैत्र महिना म्हटलं की कैरीचा सीझन, आणि म्हणूनच मी आज तुम्हाला आंबे डाळीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुवून ती चार ते पाच तास भिजवून घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, चवीपुरता गूळ, थोडेसे जिरे आणि दोन चमचे खिसलेली कैरी घेऊया. इथं मी कैरीची साल काढून ती खिसून घेतली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिश्रण एकत्र बारीक करून घेऊया. मिक्सर लावताना डाळ एकदम बारीक न करता थोडीशी भरडी डाळच ठेवायची. अशा पद्धतीने मी थोडी डाळ भरडी भरडी वाटून घेतली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकूया. चिमटभर हिंग टाकून आपण गॅस बंद करून घेऊया. आणि आता यामध्ये पाव चमचा हळद टाकूया. आता ही फोडणी डाळीमध्ये घालून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये वरून मी आणखीन थोडी किसलेली कैरी घालते आणि परत एकदा मिक्स करून घेते. कैरीच्या आंबटपणानुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कैरी कमी जास्त करू शकता. तयार झाली आपली चटपटीत अशी आंबेडाळ. ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. परत भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.